नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आणि नमोचा सातवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, म्हणजेच एकूण सहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही बातमी सोशल मीडियावरती सध्या पसरत आहेत. तर मग खरोखर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता एकूण सहा हजार रुपये म्हणजे नमोचा सहावा आणि सातवा हप्ता एकत्र जमा होणार का? घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता जसं की दहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादा पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि दहा मार्च रोजी अजितदादा पवारांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर त्यामध्ये संपूर्ण पाच वर्षाचं बजेट हे दाखवलं दाखवण्यात येणार आहे. त्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, शेतकरी बांधवांच्या पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, अनेक अशा योजना आहेत ज्याबद्दल माहिती दिली जाईल किंवा त्याबद्दल जी आर काढला जाईल किंवा त्याबद्दल निधीची तरतूद केली जाईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर ही जी योजना आहे तर तिचा सहावा हप्ता आपल्याला भेटलेला नाही. म्हणजे या अगोदर आपल्याला पी एमचा आणि नमोचा एकत्र हप्ते येत होते, परंतु आता आपल्याला फक्त आणि फक्त पी एमचा एकोणीसावा हप्ता भेटलेला आहे आणि नमोचा हप्ता मात्र भेटलेला नाही. त्याचं कारण असं आहे की या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशन जे चालू आहे तर त्यामध्ये पी नमोच्या महासन्मान निधी योजनेसाठी त निधीची तरतूद केली जाणार आहे. म्हणजे या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. ज्या ठिकाणी आपल्याला दोन हजार रुपयांचा लाभ भेटत होता त्या ठिकाणी आपल्याला तीन हजार रुपयांचा प्रत्येकी लाभ भेटणार आहे. म्हणजे वर्षाला आपण सहा हजार रुपये नमोचे घेत होतो त्या ठिकाणी आता आपल्याला वर्षाला वार्षिक नऊ हजार रुपयांचा लाभ हा भेटणार आहे. त्यामुळे हा जो नमोचा सहावा हप्ता आहे तर तो आपल्याला पी एम किसानच्या हप्त्याबरोबर भेटलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, आता येणारा जो हप्ता आहे म्हणजे दहा मार्च नंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे. तर यामध्ये आपल्याला फक्त तीन हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे, ना की सहा हजार रुपयांचा. म्हणजे सोशल मीडियावरती सांगितलं जातं की नमोचे सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये आणि सातव्या हप्त्याचे तीन हजार रुपये असे एकूण आपल्याला सहा हजार रुपये भेटणार आहे. परंतु मित्रांनो, असं काही नाही आहे. तर आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो किसान महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता जो आहे प्र प्रत्येकी तीन हजार रुपये, तर तेवढाच हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी कुठलेही गैरसमज बाळगायचा नाही आहे. आत्ता फक्त आपल्याला सहावा हप्ता भेटणार आहे आणि पुढे ज्यावेळेस पी एमचा विसावा हप्ता येईल त्यावेळेस आपल्याला नमोचा सातवा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दहा मार्च नंतर आपल्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे आणि तो प्रत्येकी तीन हजार रुपये असा होणार आहे, ना की सहा हजार रुपये. त्यासाठी तुम्हाला तुमचं ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे, तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमची लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. या तिन्ही गोष्टी जर तुमच्या येस असतील तर आणि तरच तुम्हाला पी एमचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे प्रत्येकी तीन हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, जसं की महायुती सरकारने आपल्याला वचन दिलं होतं की विधानसभा निवडणुकीनंतर आमची सत्ता आल्यानंतर आम्ही नमोच्या योजनेमध्ये वाढ करणार आहोत. बारा हजार रुपयांऐवजी तुम्हाला पंधरा हजार रुपये वार्षिक लाभ भेटेल. त्याच पद्धतीने आता नमोचे तीन हजार नऊ हजार रुपये वार्षिक आणि पी एमचे सहा हजार रुपये असे एकूण आपल्याला वार्षिक सहा पंधरा हजार रुपयांचा लाभ इथून पुढे होणार आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.